राधिका फाउंडेशनच्या अंबड शाखेचे उद्घाटन आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार सीमाताई हिरे उपस्थित होत्या, तर अध्यक्षस्थानी संस्थापिका डॉक्टर चेतना सेवक होत्या. कार्यक्रमाचे आयोजन सौ गायत्री लचके यांनी केले होते. कार्यक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, नाशिक लोकशाही न्यूज संचालक विश्वास लचके, माजी नगरसेविका भाग्यश्रीताई ढोमसे, मुख्याध्यापिका नंदिनी कढाळ, तुपसाखरे लॉन्सच्या संचालिका वृषालीताई तुपसाखरे, मानकर बॅग हाऊसच्या संचालिका अर्चना मानकर, महिला अध्यक्ष क्षत्रिय आहेर शिंपी समाज सुनीता शिंपी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुमती कौर पाटील, ॲडव्होकेट प्रेरणा काळुंके आणि ॲडव्होकेट अनिता जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष लाला ठाकर, उपाध्यक्ष वंदना बनकर, सल्लागार अध्यक्ष कल्याणराव पाटील, खजिनदार अनिल नहार, सचिव जावेद शेख, ब्रँड अँबॅसेडर हर्षली भोसले, मखमलाबाद शाखा अध्यक्ष संदीप काकड, बागलाण शाखा अध्यक्ष अरविंद सोनवणे, निफाड शाखा अध्यक्ष जयश्री भेटवार यांच्यासह अंबड शाखेचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाले. आयोजन समितीच्या सौ गायत्री लचके यांनी प्रास्ताविक केले, तर राधिका फाउंडेशनच्या उद्दिष्टांची माहिती सुरेश चव्हाण यांनी दिली. आमदार सीमाताई हिरे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर चेतना सेवक या आधुनिक सावित्रीबाई फुले आहेत असे गौरवाद्वारे उद्गार काढले आणि संस्थेच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. महिलांसाठी सुधाकर I clinic आणि अशोका हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर महिलांसाठी उखाणे स्पर्धा, लकी ड्रॉ आणि विविध बक्षिसांचे वाटप करण्यात आले. भव्य समारंभात सिडको व अंबड परिसरातील अनेक महिला सहभागी झाल्या. उपस्थित महिलांनी मिळालेल्या व्यासपीठाचा लाभ घेतला आणि कार्यक्रमाचा आनंद घेतला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी नाशिक प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
आज इथे उपस्थित आपल्या प्रमुख अतिथी सीमाताई हिरे, भाग्यश्रीताई ढोमसे, अर्चनाताई, डॉक्टर सुमित कौर, नंदिनी कहांडर मॅडम, प्रेरणा काळुंखे मॅडम, अनिता जगताप मॅडम, सुनीता शिंपी मॅडम आणि आपल्या ब्रँड अँबॅसेडर, या सगळ्यांचं आणि उपस्थित सगळ्या महिलांचं मी इथे हार्दिक स्वागत करते आणि खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. थोडक्यात प्रास्ताविक करायला सांगितलंय, त्यामुळे जास्त वेळ घेणार नाहीये. आपल्या राधिका फाउंडेशन या संस्थेबद्दल सरांनी आता थोडीशी ओळख करून दिली आहे. एक महिलांसाठीचं खूप छान असं व्यासपीठ ताईंनी आपल्या सगळ्यांसाठी इथे उपस्थित करून दिले. मला अशी इच्छा आहे की आपल्या सिडको अंबड शाखेतून सगळ्यात जास्त महिलांनी या सगळ्या गोष्टींमध्ये भाग घ्यावा, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्यावा, जास्तीत जास्त महिला आपल्या राधिका फाउंडेशनला जोडल्या जाव्यात आणि त्यांची स्वतःची एक ओळख असावी यासाठीची जी धडपड आहे आपल्या राधिकाताईंची, म्हणजे त्यांनी ओळखच स्वतःची राधिकाताई अशी केली आहे. त्यांचं नाव जरी चेतनाताई सेवक आहे, पण त्यांना सगळ्याजणी राधिकाताईच म्हणतात. तर त्यांच्या या धडपडीला आपण सगळ्यांनी मिळून एक उत्स्फूर्त प्रतिसाद देऊया आणि या त्यांच्या कामामध्ये आपण त्यांना यश मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करूया. आता याची थोडीशी ओळख अजून अशी की आपण राधिका फाउंडेशनचं काम एक स्लम एरियामध्ये करतो. ताईंची अशी इच्छा आहे की कोणतीच महिला जिला व्यवसाय करण्याची इच्छा आहे किंवा पुढे जाण्याची इच्छा आहे, तिला एक प्लॅटफॉर्म मिळावा किंवा विद्यार्थी असतील तर ज्यांना शिक्षण घेण्याची इच्छा आहे परंतु ते मागे राहिले आहे, मग अशा विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी आपण वाट मोकळी करून दिली पाहिजे, अशी जी तगमग आहे मनापासूनची, त्याच्यामध्ये आपण ताईंना एक पाठिंबा देऊया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आहे असं जाहीर करते. बऱ्याच दिवसापासून चेतनाताई आणि गायत्रीताई या दोघींचंही खूप कधीचं इथे चाललं होतं की आपल्या अंबडमध्ये महिलांसाठी काही ना काही केलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून त्यांचं ब्रांचेस या अनेक ठिकाणी काम करतात आणि त्यामुळे इथेही सुरू व्हावं, कारण इथल्या महिला या खऱ्या गरजू आहे, कष्टाळू आहे, काही ना काही करण्याची त्यांच्यामध्ये उमेद आहे आणि त्यामुळे इथे जर आपण ही शाखा सुरू केली तर निश्चित महिलांसाठी एक भक्कम व्यासपीठ तयार होईल.